राजे महाराजा अर्थात सम्राट मौर्य यांच्यापासून या भारतवर्षाची निर्मिती झाली आणि त्यामध्ये स्वातंत्र्याची चुणूक दाखवणारे पहिले स्वाभिमानी नेतृत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं राज्य प्रत्यक्षात आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यामध्ये आद्य सुभेदार श्रीमंत महाराजा मल्हारराव यांना सर्वप्रथम मी मानाचा मुजरा करतो. आज त्यांच्या जयंतीचा औचित्यावर आपण जमलेलो आहोत. त्यांच्याच प्रेरणेतून आदर्श राज्य घडवण्याचं आणि रयतेचं राज्य घडवण्याचं स्वप्न जे छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं होतं, परंतु त्यांना अवघी 6-7 वर्ष खरं तर शांततेत मिळाली, 1674 ते 1680. त्यामुळे जे राज्य रयतेचं राज्य उभं करायचं होतं ते प्रत्यक्षात आणण्यासाठी ज्यांनी 28 वर्ष या भारतामध्ये आणि अखंड हिंदुस्थानात आपण म्हणूया की सर्वश्रेष्ठ असं लोककल्याणकारी राज्य उभं केलं, त्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, त्यांच्याच आदर्शावर काम करणारे महाराजा यशवंतराव होळकर ज्यांचं हे जन्मस्थान आहे. त्याचबरोबर आधुनिक काळामध्ये ज्यांनी ज्यांनी प्रेरणा दिली अशा छत्रपती संभाजी महाराज असतील, सर्व संत महंत असतील, आधुनिक काळातील गाडगेबाबा संत बाळूमामापर्यंत सर्व समाजसेवक असतील, या सर्वांना अभिवादन करतो. आज खरं तर महाराजा यशवंतराव होळकर यांच्या संवर्धनासाठी सुरू झालेली जी समिती होती त्या समितीच्या वतीने वाफगाव किल्ले वाफगाव येथील या भुईकोट किल्ल्याच्या परिसरात महाराजा अर्थात सुभेदार मल्हाररावजी होळकर यांच्या जयंतीचं आज आयोजन केलेलं आहे कार्यक्रमाचं. खरोखर मी देखील भाग्यवान आहे की या किल्ल्याच्या प्रत्येक किल्ला परिसरातील प्रत्येक वाटचालीमध्ये सहभागी होण्याची संधी मिळत आलेली आहे. प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात करताना मी सोबत असणं हा माझ्यासाठीचा सन्मान आहे आणि म्हणून सर्वप्रथम आपल्या सर्व टीमचं, आयोजकांचं मी आभार मानतो. सर्वप्रथम मी या विद्यालयाच्या प्राचार्या मॅडम प्रत्येक कार्यात आपल्या सोबत सतत असतात, सहकार्य करतात आणि एक पाऊल पुढे असतात, एक भगिनीचं म्हणून मी सर्वप्रथम आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमाला सर्व मंडळी, त्यांची सर्व टीम, शाळेतील प्राध्यापक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय शेळके साहेबांपासून अगदी विशेषतः डॉक्टर भिसे साहेबांसारखी अशी मंडळी आज आहेत, तांबडे भाऊ आहेत आणि सदैव तत्परतेने स्वतःच्या प्रत्येक गोष्टी बाजूला ठेवून काम करणारे, समाजसेवेत सतत सक्रिय असणारे आपले जराड साहेब असतील, योगेश राजे असतील, या सर्व मंडळी आणि गावातले सरपंच, माजी सरपंच किंवा सगळे टीम आणि याच्याही पलीकडे जाऊन स्वतःची पत्रकारिता हा एक भाग असतो, परंतु एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी ज्याला म्हणतात, सामाजिक उत्तरदायित्वाची भावना ठेवून आपल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणारे माझे पुढारीचे पत्रकार आमचे भाऊ आहेत, सतत प्रत्येक कार्यक्रमात असतात ते मुळे भाऊ. तर मला ह्या सर्वांचा मी आभार मानतो. हा कार्यक्रम आपल्याला ही सुरुवात आहे, ही लढाई अस्तित्वाची लढाई आहे, सांस्कृतिक संघर्षाची लढाई आहे. अखंड भारतवर्षामध्ये हिंदू साम्राज्य उभं करताना केवळ अहिल्यादेवी होळकरांचं कार्य बघून चालणार नाही, त्यांच्या मागे हत्तीचं बळ देऊन आणि भिंतीप्रमाणे उभं राहिलेले महाराजा मल्हाररावजी होळकर, ज्यांनी अखंड हिंदुस्थान अटके पार झेंडा फडकवण्याचं काम केलं, त्या महाराजांचा आपल्यावर प्रचंड असा संस्कार आणि त्यांची आठवण जरी आली तर आपला छाती आणि आपला ऊर भरून आल्याशिवाय राहत नाही. अशा महाराजा मल्हारराव होळकरांची आज आपण पुण्य जयंती साजरी करत आहोत. या जयंतीच्या औचित्यावर मी सर्व महाराष्ट्राला, सर्व भारतवासीयांना मी एवढंच विनंती करेन की आपण प्रत्येकाने त्यांच्यातला एक जरी गुण घ्यायचं ठरवलं, त्यांच्यातला पराक्रम, त्यांचं एक उत्तरदायित्व, राज्याप्रती देशाप्रती निष्ठा, अरे पानिपताच्या लढाईतल्या पराभवानंतर महाराष्ट्रातलं आणि देशातलं मराठ्यांचं साम्राज्य सर्वोच्च शिखरावर पोहोचलं, हा इतिहास आपण महाराष्ट्र आणि देशासमोर आणला पाहिजे. पानिपतामध्ये आज आपल्या सरकारने एक उत्तम एक तिथे शिल्प उभं करायचं ठरवलेलं आहे. एक मोठी इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक करून पानिपतामध्ये आपलं ते ऐतिहासिक वारसा जतन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारच्या त्या निर्णयाचं स्वागतच करतो, परंतु महाराजा मल्हारराव होळकरांच्या बद्दल ज्यांनी ज्यांनी चुकीची वक्तव्य केली असतील, चुकीचं लिखाण केलं असेल, ते हाणून पाडण्याची वेळ आता आलेली आहे. आणि पुढचे वर्षभर हा कार्यक्रम ठेवा की अखंड हिंदुस्थानामध्ये ज्यांनी ज्यांनी राष्ट्रासाठी, देशासाठी आणि मराठेशाहीचं साम्राज्य अटके पार फडकवण्याचं काम केलं, त्या महाराजा मल्हारराव होळकरांचा इतिहास पुन्हा मांडण्याचं काम करावं लागेल. महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं 300व्या जयंती वर्ष आहे. या 300व्या जयंती वर्षाचं जर आपण औचित्य साधलं, महाराष्ट्र सरकार त्यासाठी अनेक उपक्रम करत आहे, भारत सरकार उपक्रम करतंय. बांधवांनो, मी खरोखर आपल्याला सांगतो, त्या प्रक्रियेमध्ये आपण कमी पडतोय. आपल्यापैकी किती जणांनी लिखाण सुरू केलं, आपल्यापैकी किती जणांनी या संदर्भातली कविता सुरू केल्या, ऐतिहासिक लिखाण कोण करतंय का, याविषयी कोणी व्याख्यान देतंय का, याबद्दल आपल्याला आता काम करावं लागेल. कारण सरकार तर प्रयत्नशील आहे, परंतु जनतेची साथ त्याला मिळाली नाही तर त्या प्रयत्नाला अर्थ नाही. आपण किती अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेल्या वास्तूंना भेट देतोय, किती किल्ल्यांना भेट दिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे भुईकोट किल्ले असतील किंवा विशेषतः डोंगरावरचे मोठे किल्ले आहेत, या ठिकाणी आपण किती वेळा जातो. तोच वारसा घेऊन ज्या अहिल्या मातेने संबंध भारतवर्षात काम केलं, महेश्वर असेल, इंदोर असेल आणि संपूर्ण अगदी हा किल्ला असेल किंवा अगदी दक्षिणेपर्यंत आपण जाल, अनेक किल्ले आहेत. लांबचं जाऊ द्या, आपल्या महाराष्ट्रातल्या किती वास्तूंना आपण भेट दिली. एक निश्चय करूया, पुढचे 365 दिवस 16 मार्चला पुढच्या 2026 मध्ये डॉक्टर साहेब महाराष्ट्रातली एकही वास्तू अशी राहता कामा नये की आपण तिथे भेट दिली नाही. पुढच्या 365 दिवसात कमीत कमी 50 ते 100 वास्तू आपण भेट देऊया आणि आपण आपला वारसा करायचा असेल, आपण आपला इतिहास जर पुन्हा जिवंत करायचा असेल, तो स्वतःपासून आपल्याला करावा लागेल. तो संकल्प आपल्या सर्वांच्या साक्षीने मी घेतोय, माझ्यासोबत तुम्ही देखील घ्यावा अशा प्रकारची एक विनंती करतो. जयंती आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करण्याचं औचित्यच हे आहे की थोर महामानवांचा जो वारसा आहे तो आपल्याला पुढे न्यायचा आहे. आणि मला निश्चित खात्री आहे, महाराष्ट्रातल्या पुढच्या वर्षभरामध्ये शासनाच्या दरबारी जे जे काही करावं लागेल, एक सत्ताधारी पक्षाचा एक कार्यकर्ता प्रतिनिधी म्हणून मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो, जे जे आपण उपक्रम राबवाल त्या त्या उपक्रमाला हत्तीचं बळ उभं करण्यासाठी रात्रंदिवस काम करायला, सरकार दरबारी आवाज उठवायला माझी तयारी आहे. त्यासाठी मला जी जबाबदारी त्या समितीच्या वतीने दिली जाईल जराड साहेब, ती मी पार पाडायला तयार आहे. कारण आपलं हे एकाचं काम नाही, हे टीम वर्क आहे. आणि हे टीम वर्क जर साध्य करायचं असेल तर आपण जसं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा वारसा सांगतो, तसाच या स्वाभिमानी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील वारसा आपण सांगतो. आणि हा वारसा जर पुढे घेऊन जायचा असेल तर महाराष्ट्रातला एकही गड, एकही किल्ला, एकही वास्तू दुर्लक्षित राहता कामा नये. मग खडकीचा इथला शेजारचा किल्ला असेल, तिथला राजवाडा असेल, किंवा अनेक गायकवाड महाराजांनी, सयाजीराव गायकवाड महाराजांनी बांधलेली वास्तू आहे, किती बाजूला पडल्यात, काढा आणि करा प्रवास सुरू. सायकल रॅली काढा, सायकल प्रवास करू, वेगवेगळ्या पद्धतीचं टू व्हीलर बाईक रॅली काढू, प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होऊ. भले 5 असतील, 10 असतील, आपली सुरुवात छोट्याने होते, परंतु योगेश राजे या वास्तूमध्ये पहिला राज्याभिषेक सोहळा करणारी मंडळी इथेच बसलेली आहेत आणि तीच मंडळी इथे पहिली जयंतीचा हा औचित्यावर आपण करतो आहोत, याचा मला अभिमान आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेत आपण आहोत. आपला वारसा पुढच्या टप्प्यात कुणीही चालू देत त्याचा आपल्याला अभिमान आहे. फक्त चुकीचं मात्र काही खपवून घेतलं जाणार नाही. आणि या वास्तूमध्ये आणि या ठिकाणी कुणी जर राजकारणात असेल त्याला जशास तसं उत्तर देऊन पुन्हा उलथवून टाकण्याची ताकद देखील महाराजा यशवंतराव होळकरांच्या विचारातून आपल्याला मिळालेली आहे. आणि म्हणून या इतिहासाच्या साक्षीनं, इतिहासाच्या क्षेत्रामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो, हा पक्षभेद विसरून, गट तट पक्ष संघटना विसरून पुढील काळात आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती साजरी करायची आहे. आणि या 300व्या जयंतीच्या औचित्यावर त्यांचे गड किल्ले बुरुज असतील, त्याचबरोबर त्यांनी बांधलेल्या घाट असतील, बारवा असतील, यांना भेटी देण्याचा संकल्प करू आणि त्यांना जिवंत करण्यासाठीचा एक स्वतंत्र प्रस्ताव सरकारला आपण दिलेला आहे, त्याचा पाठपुरावा येत्या 8 दिवसात आपण करत आहोत. ही सगळ्या वास्तू जराड साहेब पुन्हा मुख्य प्रवाहात आणाव्या लागतील, याचा इतिहास नोंदवावा लागेल आणि नव्याने लेखणी करावी लागेल. या सगळ्या प्रक्रियेत आपण सोबत राहू एवढंच बोलतो. आणि आजच्या या जयंती उत्सवाच्या औचित्यावर आपल्या सर्वांना, तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला, इथे उपस्थित असलेल्या सर्वांना, सर्व आपल्या कुटुंबियांना माझ्या वतीने मी शुभेच्छा देतो. भारतीय जनता पक्षाच्या वतीने सर्व महाराष्ट्रातल्या आपल्या सर्व समाज बांधवांना, 18 पगड जाती धर्मातल्या कार्यकर्त्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.